नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज काही सेन्सिटिव्ह विषय मी घेऊन आलो आहे. खरं तर एक व्हॉट्सअपला मेसेज पडला की शेतकऱ्यांना जे पाणी दाखवतात म्हणजे पानाडी, तर हे पैशासाठी काहीतरी वेगळं तंत्रज्ञान सांगतायत आणि तिथून शेतकऱ्यांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतायत. आणि असाच या प्रयोगाला मी सुद्धा फसलो आहे. तर सर, तुम्ही नक्कीच काहीतरी याच्यावर बोला. तर असा एक मेसेज पडला, आपले पुण्याचे शेतकरी आहेत. तर खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज आपल्याकडं दुष्काळ परिस्थिती आहे. अशा दुष्काळ परिस्थितीतसुद्धा आपल्याला बोर घेणं गरजेचं पडतं, कारण आपलं पीक वाढवायला आपल्याकडं पाणी नसतं. आणि याचाच फायदा थोडेफार लोकं उचलतात. थोडेफार लोकं काहीतरी वेगळं तंत्रज्ञान सांगायचं, कोणी लिंबूनी पाहणार, कोणी संत्र्यांनी पाहणार, कोणी तारकाठीनी पाहणार, तर कोणी नारळानी पाहणार, कोणी तव्यानी पाहणार, तर कोणी काय आणखीच काहीतरी वेगळं पाहणार. तर या गोष्टीमुळं शेतकऱ्यांच्या मनात एक नेहमी आस्था तयार होते की चला कुठं तर कुठंतरी आपल्याला पाणी लागेल, आणि या हिशोबानं शेतकरी सगळ्यांना बोलवतात आणि सगळ्या शेतकऱ्याकडून पैसे उकळले जातात. काही असे पण लोक आहेत की जे लोक काहीही पैसे न घेता पाणी दाखवतात. तर मी तुम्हाला आज याच विषयावर बोलणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला जर काही वेगळं काही वाटत असेल तर तसं कमेंटसुद्धा करा, कारण याच्यावर शेतकऱ्यांची मतं घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि यानुसारच कळेल की कुठं शेतकरी फसला जातोय आणि याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे. तर मी तुम्हाला फक्त एवढं सांगेल की तुम्ही पर्याय काय शोधला पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपली जी श्रद्धा आहे ती अंधश्रद्धा होऊ देऊ नका, कारण जिथं आपली श्रद्धा अंधश्रद्धेत बदलते तिथं अशी लोकं फायदा घेतात. आता खरोखर नारळावर पाणी कळतं का? आता मीही तुम्हाला दाखवू शकतो की नारळाला साधं आपला असा हात आहे, एक नॉर्मल 2 mm जरी आपलं एक बोट उचललं तरी आपलं नारळ उलटं होतं आणि लगेच सांगायला झालं की अरे इथं तर खूप मोठं पाणी आहे. मुळात पाणी पाहणं काहीही विशेष नाही आहे, खास करून अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी लागतं. ज्या ठिकाणी पाण्याचीच पातळी लवकर सापडत नाही तिकडं मात्र अवघड आहे. आता काही पॉईंट तर असे पण असतात की जिथं आपण 300 फूट बोर घेतला, जरी बोर कोरडा गेला तरी काही दिवसानंतर त्याला पाणी लागतं. काही ठिकाण असे पण आहेत की ज्या पॉईंटला जर गेरूचा दगड लागला, म्हणजे गारगोट टाईप जर दगड लागली तर कधी कधी तिथे पाणी लागत नाही. हे सगळ्यांना माहिती आहे. हे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला सांगायची गरज नाही. आता ज्या लोकांनी विहिरी फोडल्यात, खांदल्यात, त्यांनासुद्धा माहिती आहे की कोणता थर लागल्याच्या नंतर पाण्याची शक्यता असते, कच्चं लागल्यानंतर किती पाणी लागतं, काळा पाषाण लागलं तर पाणी लागतं का किंवा किती लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं शक्यतो कोणालाही पैसे देऊन आपली स्वतःची फजिती करून घेऊ नका, एवढं नक्कीच सांगेल. कोणी कोणत्याही तत्वाचा असो, कोणतंही मॅजिक नाही आहे, लॉजिकसुद्धा नाही आहे. नारळावर पाणी पाहणं अजिबात कळत नाही, काहीच कळत नाही. ते फक्त एक लॉजिक आहे, हातावर घेऊन चला, कुठंतरी दिसतं. आणि असं 100% असतं की जर भूगर्भात जर पाण्याचा साठा जास्त असेल तर कोणत्याही पॉईंटला पाणी लागतं. असं नाही आहे की तिथं एखादा देवलाशीच बोलावलं पाहिजे किंवा एखादा स्टँडर्ड माणूसच बोलावलं पाहिजे जो 5,000 रुपये फी घेतो, पेट्रोलचे पैसे वेगळे घेतो आणि तिसरा कमिशन वेगळाच घेतो. तर याच्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही मित्रांनो. तुम्ही शेतकरी असाल, तुम्हाला बोर घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर अशा लोकांना प्राधान्य द्यायचं आहे तर असे लोक बोलवा जे तुम्हाला फुकट दाखवतात, फक्त पेट्रोलचे पैसे घेतात, ते तुमच्या समाधानासाठी. किंवा तुम्हाला जर या गोष्टींवर विश्वास नसेल तर पहा तुमच्या आजूबाजूचे बोर कुठं आहेत ते पहा, ते लोकेशनचा एक थोडासा आढावा घ्या. त्यानंतर तिथं जर आपली विहीर असेल तर तुम्हाला मातीचा अंदाज येऊन जाईल की किती फुटावर आपल्याला पाषाण लागतो, किती फुटावर कच्चं लागतं, किती फुटावर गेरू लागतो. गेरू असेल तर शक्यतो तसा पॉईंट टाळा किंवा ती जमीन तिथल्या पॉईंटची टाळा. थोडंसं लांब जर घेतला तर तुम्हाला आणखी जमीन बदलते. आणि विशेष म्हणजे आपल्या एका वावरात एका कोपऱ्यात वेगळा दगड तर दुसऱ्या कोपऱ्यात वेगळा दगड आहे, त्यामुळं भूगर्भाचा अंदाज कोणालाही लावता आलेला नाही आहे. तुम्हाला जर पाहायचंच असेल तर आता जर्मन टेक्नॉलॉजीचे इक्विपमेंट्स पण मार्केटमध्ये आहेत. तुम्हाला जर खरोखर पैसेच घालायचे असेल तर किमान आपल्या जमिनीला समजून घ्या की आपल्या जमिनीमध्ये किती फुटापर्यंत काय लपलेलं आहे, काय दडलेलं आहे. हे जरी आपल्याला समजलं तरी आपल्याला एक समजेल की आपल्याला आत्ता जरी पाणी नसेल तर पुढं लागेल का नाही लागणार या गोष्टी समजतील. त्यामुळं शक्यतो या फसवेगिरीला अजिबात वाव देऊ नका आणि अशा लोकांना बोलवूसुद्धा नका. आता मी पण खूप जास्त पाहिलं आहे की काही काही लोकं सांगतात की गजावर पाणी पाहायचं. कोणतं लॉजिक आहे किंवा कोणतं ग्रॅव्हिटेशन फोर्स तुम्हाला कळतो हे तरी मला सांगा, कारण मी वैयक्तिक विज्ञानचा विद्यार्थी आहे. तर मलासुद्धा हे सांगा की कोणत्या नारळावर काय ग्रॅव्हिटेशन तुम्हाला नेमकं काय कळतं किंवा कोणता न्यूटनचा लॉ तिथं ॲप्लिकेबल होतो की तुम्हाला कळतं की भूगर्भात 150 फुटावर पाणी आहे. एवढं नॉलेज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना जर सांगितलं तर तुमच्यासारखा पुण्यवान माणूस कोणीच राहणार नाही. कशाला पैसे घेताय? हे लुबाडण्याचे धंदे जे आहेत हे बंद करा राव. शेतकरी या सगळ्यांना कंटाळला आहे. त्यामुळं शक्यतो होता होईल तेवढं शेतकऱ्यांनीसुद्धा अशा लोकांच्या बळी पडू नये आणि आपला खिसा या लोकांसाठी तरी मोकळा करून घेऊ नये. तुम्हाला घालायचं आहे, तुम्हाला तुमची जमीन माहिती आहे, तुम्हाला जुनं सगळं काही माहिती आहे, तर जुन्या याच्यानुसारच बोर घ्या. आत्ता सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, त्यामुळं सगळ्याच बोरला पाणी लागेल असं होऊ शकत नाही, काही कोरडे पण जातील. पण थांबा, बोर कोरडा जाऊ द्या, तो पावसाळ्यानंतर पहा, दगड टाकून पहा, तुम्हाला तिथं कळेल की याच्यामध्ये पाणी आहे. याच्यानंतरची उपाययोजना काय आहे? तर आता काही काही वेळा काय होतं की जिथं आपला बोर संपतो तिथं पाषाणसुद्धा असू शकतो. मग आता पाषाण जर असेल तर पाण्याचा साठा जो आहे तो येणार नाही. मग अशा परिस्थितीत काय करतात तर टाईट तोटे जे असतात जे ब्लास्टिंगला वापरले जातात, आता हे ट्रॅक्टरवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे, मलासुद्धा माहिती आहे कारण मी तेच केलेलं आहे. तर 2 टाईट तोटे बांधून सोडून द्यायचेत अगदी तळाला आणि तिथं जाऊन नॉर्मल करंट द्यायचा आणि बाहेर करायचा आहे. याने काय होतं की ज्या काही आजूबाजूच्या बोरच्या शिरा आहेत या शिरा तुटतात आणि पाण्याचा साठा तिथं तयार होतो किंवा आजूबाजूचं पाणी येऊन तिथं थांबतं. यामुळं काय होतं की आपण काय म्हणतो की शिरा मोकळ्या केल्या म्हणून पाणी लागलं.
तर बोरमध्ये पाणी असतं, पण भूगर्भाची पातळी जर कमी असेल तर तुम्हाला पाणी लागणार नाही. त्यामुळं कोणत्याही देवलशी, कोणताही बाबा किंवा कोणताही भगव्यावाला किंवा कोणताही चोंबडेपणा करणारा अशा लोकांना शक्यतो थारा देऊ नका आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. कारण स्वतःची फसवणूक म्हणजे एकतर पॉईंट तर चुकतोय चुकतोय, पण आपले पैसेसुद्धा वायफट जात आहेत. म्हणजे बोरचे पण पैसे जाणार आणि याची फी पण आपल्याला द्यायची. एक लक्षात ठेवा, एक म्हणा आहे आपल्यात, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. फक्त मनाचं करा, भले तुम्ही 100 लोकांचं ऐका, पण करा तेच जे तुम्हाला योग्य वाटतंय. बाकी तुमचं मत तुमच्याकडे आहे. मित्रांनो, कोणाचे भावना दुखावले असतील तर माफ करा, पण हा एक सुद्धा खूप मोठा मुद्दा आहे की जिथं शेतकरी खूप पैसा घालतोय आणि रोज 100-125 बोर तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि त्यातले 50% तर फेल पण जात आहेत. आणि शेतकरी असा भोळा बाबडा माणूस आहे की तो कोणाला काही बोलू शकत नाही आणि स्वतःचाच माथ्यावर डोकं आपटून घेतो. त्यामुळे शक्यतो होता होईल तेवढं सावध व्हा आणि अशा लोकांना वाव देणं बंद करा. धन्यवाद.